हॅलो देवांशी, दीपाली, आज आपण अल्फाबेटचा गेम हा खेळणार आहोत. अल्फाबेट ओळखता येतात ना तुम्हाला? तर मी जो अल्फाबेट बोलेल त्याला तुम्ही गोल सर्कल करायचा. सर्कल. हा, तर स्टार्ट करायचा. चलो start.
K E N F J X J.
Z C B
O O V
V V V V.
V.
शोधा शोधा, व्ही शोधा. थांबा, तिला शोधू दे देवांशीला. बरोबर. I I बरोबर, तोच आय, तोच आहे, त्याला तू पुसला. हम्म आय बरोबर, शाबास.
टीचर.